ज्या स्त्रिया केस कचऱ्याच्या डब्यात फेकतात त्यांच्या आयुष्यात कोणती संकटे येतात त्यांनी कान उघडून ऐकावे. ज्या स्त्रिया व पुरुष केस कचऱ्याच्या डब्यात टाकतात त्यांना काय भोगावे लागते? तुम्ही तुमचे केस कचऱ्याच्या डब्यात असे टाकत असाल तर वेळीच सावध राहा. ज्या स्त्री व पुरुष आपले केस कचऱ्याच्या डब्यात असे फेकून देतात त्यांनी कान खोलून ऐकावे. असे केल्याने कोणत्या संकटांना सामोरे जावे लागते? जर तुम्ही एक महिला असाल आणि लांब केस ठेवण्याची आवड असेल तुम्हाला, तर सांगा की जेव्हा तुम्ही केस बांधता तेव्हा तुमचे जे केस तुटतात त्याचं तुम्ही काय करता? तुम्ही बाकीच्या महिलांप्रमाणे तुमचे केस इकडे तिकडे टाकता का किंवा कचऱ्याच्या डब्यात तसेच टाकून देता का? जर तुम्ही ही चूक करत असाल तर वेळीच सावध राहा, कारण त्यामुळे तुमच्या जीवनात विविध प्रकारच्या समस्यांना तुम्हाला सामोरे जावे लागू शकते. तुम्ही ही नेहमी शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त राहत नाही का? तुमच्यावर कोणी तंत्रमंत्र केले आहे का? किंवा नकारात्मक शक्ती तुम्हाला त्याच्या प्रभावाखाली ठेवत आहे का? तुम्ही ही त्या लोकांपैकी आहात का जे नेहमी रागवलेले असतात, चिडचिड करत असतात आणि आर्थिक, मानसिक आणि शारीरिक समस्या झेलत असतात? तुम्हाला मी सांगते की ज्या महिला आपले केस तुटलेले केस इकडे तिकडे फेकून देतात त्यांचा जीवन समस्यांनी भरलेलं असतं. अशा महिलांवर नकारात्मक शक्तींचा परिणाम नेहमीच आयुष्यभर त्यांच्या होत राहतो. तर प्रश्न असा आहे की तुटलेल्या केसांचं करावे काय? तुटलेल्या केसांना इकडे तिकडे टाकल्याने कोणत्या समस्या सामोरे जावे लागू शकते? या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जेव्हा महिलांच्या साज शृंगाराबद्दल काही चर्चा होत असते तेव्हा हिंदू धर्मशास्त्रात समुद्रशास्त्रात नावाच्या पुस्तकांचा उल्लेख होतो. या पुस्तकात महिलांबद्दल अनेक गोष्टी सांगितल्या जातात. यात महिलांच्या चालण्यापासून, बोलण्यापासून तुम्हाला त्यांच्या साज शृंगारापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या गोष्टींची माहिती दिली आहे. समुद्रशास्त्रात असे सांगितले गेले आहे की महिलांना लक्ष्मीचे रूप मानले जाते. महिलांचे केस हे केवळ त्यांच्या सौंदर्याला चार चांद लावतात असे नाही, तर ते लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. ज्या महिलांचे केस लांब असतात त्यांच्यावर माता लक्ष्मीची विशेष कृपा राहते. अशा महिला त्यांच्या जीवनात विविध प्रकारे प्रगती करू शकतात. पण तुम्हाला माहिती आहे का की बहुतांश महिला त्यांच्या केसांच्या संबंधित अनेक चुका करतात, ज्यांचे परिणाम त्यांना सहन करावे लागतात. अनेक महिलांना हे माहीत नसते की कोणत्या दिवशी केस धुवावेत आणि कोणत्या दिवशी धुवू नयेत. महिलांना हेही माहीत नसते की केस कधी कापावे आणि कधी कापू नयेत? डोक्याच्या केसांशी संबंधित जे काही नियम आहेत त्यांच्याकडे महिलांनी दुर्लक्ष केले जातात. हिंदू धर्मात मान्यता आहे की आठवड्यातील 7 दिवसांपैकी काही विशेष दिवशी महिलांनी केस धुतले किंवा कापले तर ते त्यांच्या कुटुंबासाठी शुभ ठरत नाही. तुम्ही अनेकदा ऐकले असेल किंवा पाहिले असेल की महिलांनी मंगळवार, गुरुवार आणि शनिवार या दिवशी केस धुवू नयेत आणि कापूही नयेत. याशिवाय अमावस्या, पौर्णिमा आणि एकादशी हे काही विशेष दिवस सांगितले गेले आहेत ज्या दिवशी केस धुणे किंवा कापणे वर्ज्य मानले जाते. ज्योतिषशास्त्र सांगते की या दिवशी चंद्र उंच किंवा नीच स्थितीत असतो, त्यामुळे तो आपल्या मनावर आणि मेंदूवर परिणाम करू शकतो. याचा परिणाम केवळ आरोग्यावरच होत नाही तर जीवन आणि कुटुंबावरही होतो. सोमवारी सौभाग्यवती महिलांनी केस धुणे आणि नखे कापणे टाळावे, कारण त्यामुळे त्यांच्या पतीच्या प्रगतीत अडथळे येतात. त्याचप्रमाणे मंगळवारी केस धुतल्यामुळे कुंडलीतील मंगळ ग्रह कमजोर होतो, ज्यामुळे संबंधित समस्या उद्भवू शकतात. शुक्रवार हा केस धुण्यासाठी आणि कापण्यासाठी शुभ मानला जातो. हा दिवस माता लक्ष्मीचा असतो. शुक्रवारी केस धुतल्याने शुक्रदेव आणि माता लक्ष्मीची कृपा मिळते, ज्यामुळे घरात सुख संपत्ती, समृद्धी, सुख, शांती आणि वैभव वाढत जाते. सोबतच शनिवारी आणि रविवारच्या दिवशीही महिलांनी आपले केस धुणे टाळावे, कारण तुमच्या कुंडलीत शनी, राहू आणि केतू कमजोर होऊ शकतो, ज्यामुळे तुमच्या जीवनात शारीरिक, मानसिक आणि आर्थिक अनेक प्रकारच्या समस्या येऊ शकतात. याशिवाय अमावस्या, पौर्णिमा आणि एकादशी यांसारख्या काही विशेष दिवशीही महिलांनी आपले केस धुणे टाळावे, कारण हे दिवस केस धुण्यासाठी शुभ मानले जात नाहीत. आता जर महिलांनी केस कापण्याबद्दल बोलायचं झालं तर सामुद्रशास्त्रात असे म्हणणे आहे की महिलांनी आपले केस कापायलाच नकोत, कारण महिलांचे केस माता लक्ष्मीशी संबंधित असतात. तुमचे केस जितके लांब असतात तितकेच तुमच्याकडे धनसंपत्ती आणि ऐश्वर्याची वाढ होत जाते. जर तुम्ही तुमचे केस कापले तर लक्षात ठेवा की तुमचे केस अशा ठिकाणी टाकू नका जिथे ते कोणाच्या पायाखाली येतील. तसेच तुमचे केस खुलेही ठेवू नका. महिला आपल्या दैनंदिन जीवनात रोजच केस विंचरतात, त्यामुळे अनेकदा केस तुटतात. महिलांचे हे तुटलेले केस अनेकदा कचऱ्याच्या किंवा रस्त्यावर फेकले जातात, कचऱ्याच्या डब्यात फेकले जातात. महिलांनी हे जाणून घेणे खूप गरजेचे आहे की ज्या ज्या केसांचा वापर तंत्रशास्त्रात केला जाऊ शकतो, ज्या ज्या महिला आपले केस इकडे तिकडे फेकून देतात त्यांचे केस एखाद्या तांत्रिकाच्या किंवा नकारात्मक शक्तींच्या हातात गेले तर त्याचा चुकीचा उपयोग होऊ शकतो. केसांचा वापर वाईट शक्ती तुमच्या विरुद्ध करू शकतात. अनेक तांत्रिक लोक महिलांच्या केसांचा वापर वशीकरणासाठी करतात. याशिवाय तंत्रशास्त्र त्यांच्या शक्ती सिद्ध करण्यासाठीही महिलांच्या केसांचा वापर केला जातो.
महिला जेव्हा त्यांचे केस विंचरतात किंवा बांधतात आणि त्यातून जे केस गळतात किंवा तुटतात ते केस गोळा करून जमिनीत पुरावे किंवा मातीमध्ये दाबून ठेवावे. जर ते शक्य नसेल तर ते केस कचऱ्याच्या डब्यात टाकताना त्यावर थुंकावे. असे केल्याने कोणताही तांत्रिक किंवा वाईट शक्ती तुमच्या केसांचा वापर चुकीच्या पद्धतीने करू शकणार नाही. अशी अपेक्षा करते की मी सांगितलेल्या या गोष्टी तुमच्या जीवनात नक्कीच अनुसरणार. तुम्ही पुढच्या वेळी जेव्हा तुमचे केस इकडे तिकडे फेकाल तेव्हा अनेक वेळा विचार कराल. व्हिडिओमध्ये हे उपाय अनुसरून आहेत. तुम्ही तुमच्या जीवनात येणाऱ्या अडचणींवर मात करण्यासाठी प्रयत्न नक्कीच कराल. तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.